सर्व शनिभक्तांचे हार्दिक स्वागत. शनैश्चराष्टकम स्तोत्रातील पुढील श्लोक आज आपण पाहू. स्रष्टा स्वयंभूर्भुवनत्रयस्य त्राता हरीशो हरते पिनाकी एकस्त्रिधा ऋग्यजुस्साममूर्तिस्तस्मै नमः श्रीरविनंदनाय. आता या श्लोकामध्ये शनिदेवाची विशेषणं सांगितलेली आहे. कसा आहे शनिदेव? तर तो स्रष्टा आहे. स्रष्टा म्हणजे काय की जो नवीन निर्मिती करतो, सृष्टीची नवीन निर्मिती जसा ब्रह्मदेव करतो, जसा तो स्रष्टा आहे, तो द्रष्टा आहे, त्याचप्रमाणे शनिदेवसुद्धा स्रष्टा आहे. आणि भूः भुवनत्रयस्य त्राता आहे. भूः भुवाहा द्युहा, भू म्हणजे जमीन, आकाश, पाताळ इत्यादी जे त्रिभुवन आहे, तीन लोक आहेत, त्या तिन्ही लोकांचा संचार होतो तिन्ही लोकांमध्ये शनिदेवाचा. तर आता हरीशो हरते पिनाकी, आणि काय होतं, हरीश हरिणामीशा, जो सर्व देवतांचे जे देव आहेत, शिवशंकर आहेत, भगवान विष्णू आहेत, त्यांचंसुद्धा तो पारिपत्य करतो, म्हणजे त्यांनासुद्धा शनीची दशा येते. आणि पिनाकी, पिनाकिन असा मूळ शब्द आहे. पिनाक म्हणजे धनुष्य, या शनिदेवाच्या हातात धनुष्यबाणसुद्धा आहे. आणि तो शनिदेव कसा आहे तर एकच त्रिदार यजुस्साममूर्ती, म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद हे समजा एकत्र केले त्यांचं जर सार काढले तर त्याच्यात जे काही ज्ञान सामावलेलं आहे, त्याच्यात जे काही पावित्र्य आहे, तितकंच पावित्र्य या फक्त एकमेव अशा शनीमध्ये आहे. म्हणूनच तस्मै नमः श्री रविनंदनाय, म्हणूनच अशा सूर्यपुत्राला आमचा नमस्कार. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.